nashikकडून ओझरच्या दिशेने जाणाऱ्या दोन ट्रकमध्ये अपघात झाल्याची घटना आज पहाटे 4 वाजेच्या सुमारास मुंबई नाका परिसरातील उड्डाणपुलावर घडली. सदर अपघातात दोन ट्रक उड्डाणपुलावरून ओझरच्या दिशेने जात होते. त्यातील पुढील ट्रक क्रमांक MH 48 BA 0690 हा ओझरला जात होता, तर त्याच्या मागून मुंबईकडून कानपूरला जाणारा ट्रक क्रमांक UP 78 CT 9308 हा आयशर ट्रक जात होता. यावेळी मागून जाणाऱ्या आयशर ट्रक चालकाला सकाळच्या साखर झोपीची डुलकी लागल्याने आयशर ट्रक पुढे जाणाऱ्या ट्रकवर जाऊन धडकला आणि दुभाजकावर जाऊन आदळला. त्यामुळे पुढील ट्रक देखील दुभाजकाला जाऊन धडकला. या अपघातात दोन्ही ट्रकचे नुकसान झाले आहे.